संगमनेर खुर्द शिवारात प्रवरा नदी पात्रात बेसुमार वाळू उपसा होत आहे. या वाळू उपशामुळे नदीपात्रात मोठमोठे खड्डे पडले असून नदीपात्रात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा वाळूच्या खड्ड्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रविवारी सायंकाळी घडली आहे. शैलेश रमेश गोडसे, वयवर्ष बत्तीस, राहणार माताडे मळा, सुकेवाडी रोड, संगमनेर या तरुणाचा वाळूच्या खड्ड्यानं बळी घेतलाय. प्रवरा नदीच्या पात्रातून राजरोसपणे संगमनेर खुर्द, नर्सरी, खांडगाव, गंगामाई घाट, फादरवाडी, निंबाळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत आहे. ही सर्व होणारी वाळू तस्करी महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत. अवैध वाळू उपसा होत असल्यामुळे नदीपात्रात मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि या वाळूच्या खड्ड्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. त्यातच रविवारी देखील वाळूच्या खड्ड्याने एका तरुणाचा दुर्दैवी बळी घेतला आहे. त्यामुळे अवैध वाळू उपसाविरोधात प्रशासन नेमकं काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.